तिथं तिथं औषध नजर पडणार.
दुसरं काय होतं का? नाही पडत.
हं. पहिली तेल तेल घ्यायची.
हा.
तर
मला वाटतं त्यामुळेच रस्ता वर बंद केलाय काय नो इकडनं. अरे बापरे, केवढं मोठं झाड आहे. मित्रांनो, आपण आता आहोत Kalu waterfall. तुम्ही पाहू शकता हा व्ह्यू. तर राम राम मंडळी, रामकृष्ण हरी, कशा आहात? मजेत ना? तर मी तुमचा होस्ट रोहित पोखरकर. तर आज आपण आलेलो आहोत अं, आडराई जंगलचा ट्रेक करण्यासाठी. तर आपल्याला सर्वप्रथम या खिरेश्वर गावामध्ये यावं लागतं. खिरेश्वर गावामध्ये हे जे मंदिर आहे, आपल्याला इकडे दिसत असेल हे मंदिर, तर ह्या मंदिरापाशी जाऊन आपल्याला गाडी पार्किंग करायची आहे. पार्किंग करून त्यानंतर त्या मंदिराच्या अगदी पाठीमागून आपला ट्रेकचा सुरुवात होणार आहे. तर चला मंडळी, आपण या ट्रेकला आता सुरुवात करूया. तर चला. तर चल जाऊ का मग? तर चला, आता आपल्याला निघायचंय आपल्या डेस्टिनेशनला. ही आपली गाडी. वाजेपर्यंत आपल्याला मंचरला पोहोचायचं होतं, पण ऍक्च्युली सात इथेच वाजलेत. हा, तो चलो let's go. अब हम निकलते हैं हमारे आज के डेस्टिनेशन के लिए और हमारे आज के ट्रैक के लिए. तो चलो दोस्तों, ओम श्री गणपते नमः, हर हर महादेव. तो तर चला मित्रांनो, तुम्ही आपल्या बरोबर आपल्या व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. तुम्हाला मी आजचा ट्रेक माझ्या बरोबर घडवतो.
तर हाय, हॅलो, नमस्कार मित्रांनो, मी आहे रोहित आणि तुम्ही पाहताय आपला चॅनेल राईड विथ रोहित. तर मित्रांनो, आपला आजचा ट्रेक आहे, तुम्हीच पहा. आपण आपल्या डेस्टिनेशन वरती गेल्यावरती तुम्हाला आपोआप समजेल की आपण आज कुठल्या ट्रेकसाठी आलेलो आहोत. आपल्याला सात वाजेपर्यंत मंचरला पोहोचायचं होतं, पण ऍक्च्युली शक्य झालेलं नाही आपल्यासाठी. उशीर झाला उठायला खूप. आत्ता वाजलेले शार्प इथेच घरी सात. आणि मला वाटते आता मंचरपर्यंत जातो वरती पंधरा मिनिटं जातीलच. तर आत्ता आपण आहोत जुन्नरमध्ये. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मस्थान म्हणजे जुन्नर शिवनेरी, त्या ठिकाणी आपण आता पोहोचलोय. तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत आता ह्या आडराई जंगलचा ट्रेक करण्यासाठी खिरेश्वर गावात. तर हे मंदिर हे तुम्ही मागं पाहता, हे नागेश्वर मंदिर आहे आणि आपल्याला काही ग्रामस्थ या ठिकाणी भेटलेले आहेत. तर बाबा, तुम्हाला ह्या देवस्थानाबद्दल थोडंफार माहिती आहे ना? म्हणजे किती साली हे मंदिर उभं केलं?
ते नाही, ते पांडू हाती ते आपल्या आज्याला नाही माहिती आणि पंजाला नाही माहिती.
कोणालाच नाही माहिती शक्यतो, पण शक्ती पार पूर्वीच्या काळचं हे मंदिर आहे.
नाही, ते पांडू हाती.
तर तुमचं नाव काय?
जितेंद्र मेमाने.
उपर सांग, तुमचा नंबर सांगा एकदा, मोबाईल नंबर सांगा, जेणेकरून एखादे गाईड, समजा तुम्ही गाईड आहेत, एखाद्या नवीन जर ट्रेकर आला तर त्याला समजा जाण्यासाठी तुम्ही मदत करू शकता.
जितेंद्र मेमाने.
नंबर सांगा एकदा.
सत्य सत्याऐंशी सहासष्ट एकोणऐंशी चौवेचाळीस शहाऐंशी.
हां, तुमचं नाव?
जितेंद्र मेमाने.
जितेंद्र मेमाने. तर मित्रांनो, जर तुम्ही नवीन असाल तर ह्या ठिकाणी जर येणार असाल तर अशा गाईड लोकांना घेऊनच तुम्ही हा ट्रेक करा, जेणेकरून काही प्रॉब्लेम जंगलामध्ये येणार नाही. आणि ह्या गावचा परिसर म्हणजे एकदम छोटा आहे पण एकदम सुंदर आहे.
पाऊस अतिप्रमाणात पडतो इथे ना, पाऊस खूप, भात वगैरे लावून वगैरे सगळं झालेलं असं चाललेत काय?
चालेल चालेल.
तर ठीक आहे, तर चला मित्रांनो, आपण आता ट्रेकसाठी सुरुवात करतो इथून. तर चला, धन्यवाद हा. धन्यवाद बाबा.
हा.
खिरेश्वरामधलं शिवमंदिर हे अगदी प्राचीन मंदिर आहे. हे मंदिर शिलाहार वंशातील जज या राजाने बांधलेले आहे. तब्बल आठशे वर्षापूर्वी शिलाहार वंशातील राजा जज यांनी बारा नद्यांच्या उगमावर बारा शिवमंदिरं बांधली. त्यातलंच एक खिरेश्वरमधलं नागेश्वर मंदिर. हे मंदिर अतिशय प्राचीन आहे हे शिवलिंगावरून ते सहज लक्षात येते. मंदिराच्या खांबांवर पुराणातल्या देवदेवतांची शिल्प कोरलेली आहेत. इथलं नक्षीकाम आजही लक्ष वेधून घेतं. शेषशाही विष्णू आणि लक्ष्मी यांच्या मूर्ती खूपच बारकाव्याने कोरलेली आहेत. शेषशाही विष्णू हे पृथ्वीच्या स्थिरतेचे प्रतीक मानलं जातं. मंदिराच्या आवारात अजूनही काही अवशेष ठेवलेले आहेत. या मंदिरात वातावरण अगदी शांत आणि सुंदर असतं. महादेव, हर हर महादेव. तीन जिल्ह्यांच्या काठावर आणि सह्याद्रीच्या कुशीत वसलेल्या या टोकदार गावाचं पावसाळ्यातील नैसर्गिक रूप चांगलंच उठून दिसत होतं. पिंपळजोगा धरणाचा विस्तीर्ण पसारा आणि त्यावरून भरारी घेणारे पक्ष्यांचे थवे, हरिश्चंद्र गडाकडे घेऊन जाणारी खिंड आणि आखीव देखीव दिसणारी भात शेती या सर्व दृश्यांमुळे खिरेश्वर गावाचा परिसर अगदी कसा प्रसन्न दिसत होता. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता हे आपल्या पाठीमागं जे मंदिर आहे हे मंदिर आहे नागेश्वराचं. इथूनच आपला ट्रेक सुरुवात होणार आहे आणि ह्याच रस्त्याने आपल्याला पुढं आडराई जंगलचा प्रवास करायचा आहे, आडराई जंगलचा ट्रेक करायचा आहे. त्याचप्रमाणे पुढं अं, Kalu waterfall, काळू वॉटरफॉलचा व्ह्यू पण आपण ह्या ठिकाणाहून पाहू शकतो. खिरेश्वर गावातील विस्तीर्ण हिरवगार पठारे पार करत, ओढेनाले ओलांडत, गाव कुसाबाहेर असलेल्या वाड्या वस्त्यांवरच्या गावकऱ्यांशी गप्पा मारत आमच्या ट्रेकला सुरुवात झाली.
आणि तो काय द्यायचा डॉक्टर? फक्त गोळ्या द्यायचा, बाकी काही देत नव्हता.
गोळी घ्या. काय नव्हतं.
इंजेक्शन दिलं तर दिलं, नाही तर हा.
आणि आता आता ऐका, आता इंजेक्शन मारला आणि परत मी तुम्ही सांगितलं बघ, नाही फरक पडला म्हणजे परत
हो, आणि आपल्याकडे जर माणूस आजारी पडला तर आपण दहा किलोमीटर डॉक्टरला इथं आणत होतो आपल्या पदरने, बरोबर आहे का नाही?
तुला मागे गेले नाही अजून.
पाऊस गेलेला आहे, त्यामुळे सगळीकडे ऊन पडलेलं आहे. धुकं वगैरे थोडं नॉर्मल प्रमाणात आहे. तर ह्या जंगलाचा भाग, खरा भाग ह्या ठिकाणाहून चालू होतो. तर पुढे जाऊन भरपूर असं दाट जंगल आपल्याला लागणार आहे. पाऊस पूर्णपणे गेलेला आहे. गरम खूप व्हायला लागले आता. पावसाने दडी मारलेली आहे. आज नेमकं आपण आलो आणि दडी मारली पावसाने. इकडनं बंद केलाय का रस्ता? इथं हे टाकले
बंद केलेलं.
नाही, बंद असेल तो का जायचंय वर? हा रस्ता चुकायचा नाही ना. चल, चुकलं तर पाहू नाही का. क्या है देख कर तो आते हैं ऊपर से. रस्ता तर बंद केलाय, पण काय माहित नाही. इकडे पण बंद केलाय राव, मध्ये टाकले त्यांनी, बंद आहे मला वाटते. तो चलो नीचे जाते हैं, नीचे से आगे जाएंगे हम, इधर नहीं जाएंगे. ये रास्ता बंद कर दिया है उसने, पता नहीं उधर क्या है. घाम ही घाम, पाऊस नाही आज. खऱ्या जंगलाची सुरुवात इथून झालेली आहे आपली. खऱ्या ट्रेक आता इथून आपला सुरुवात होणार आहे. सुंदर धबधबा आपल्याला एक भेटलेला आहे. अजून पुढे असे अनेक धबधबे आहेत. तर ह्या साईडला पाहाल तुम्ही, ह्या साईडला काळू वॉटरफॉलचा व्ह्यू आहे ह्या साईडला, ह्या इकड साईडला. आणि त्या साईडला तुम्हाला दिसत असेल Malshej घाटाचा व्ह्यू दिसतो, एकदम Malshej ghat दिसतो गाड्या वगैरे जाताना. आणि आपण आपण चाललो ह्या दिशेने. अं, आपल्याला जायचंय आता इथं ह्या जंगलामध्ये. तर आपण आता ह्या साईडला जाणार आहे, नंतर ना मग व्ह्यू पॉइंटला, व्ह्यू पॉइंट कडे जाणार आहे काळू वॉटरफॉलच्या.
हे जंगल तुम्ही पाहाल तर हे अशा कारव्या आहे साईड साईडला, त्याच्यामधून असा रस्ता आहे. Aadrai jungle का म्हणजे ब्लॅक फॉरेस्ट म्हणून का ओळखलं जातं, जे का याला ब्लॅक फॉरेस्ट म्हणून बोलतात, भरपूर प्रश्न या जंगलात आल्यानंतर आपल्याला अगदी अचानक येतात. म्हणजे का आपण जे कोणी येणारे आहेत ते का विचार करत नाही की समजा असं का नाव पडलं असेल ह्या आडराई जंगलला, आणि का aadrai jungle नाव असेल, काय इथलं म्हणजे स्पेशल असं ह्या मान्सून मध्ये पाहायला भेटतं. सागर पुढे गेलाय मला वाटतं, आता आपल्याला पटकन जावं लागेल. इथं जनावरांची खूप भीती आहे असं म्हणतात हे गावकरी, की जंगली प्राण्यांचा वावर खूप मोठ्या प्रमाणात आहे इथं. पहा हे खाली पाहत असाल तुम्ही, एवढा सुंदर धबधबा आहे ना. ह्या जंगलाचं जर एखाद्या ट्रेकर्सनी जर शांतपणे ऑब्झर्वेशन केलं ना तर ह्या जंगलात एवढं शांत वाटतं ना, आणि पक्ष्यांचे आवाज असतील, वा. हेच ते मोठं, एवढा मोठा बुंदा आहे झाडाचा मित्रांनो, वा. ह्या जंगलात सर्वात मोठं झाड म्हणावं लागेल हे. या तेच असं एक बीळ आहे, पाहू शकता हे असं. हो माय गॉड. आता आपण म्हणजे एक्झॅक्ट बरोबर दिशेने चाललोय.
तर मित्रांनो, हेच ते आडराईचं जंगल आणि आपण आज प्रवास करतो ह्या आडराईच्या जंगलातून. एवढं घनदाट, डार्क ऑफ फॉरेस्ट म्हणून ह्या जंगलाला ओळखलं जातं शक्यतो. का ओळखलं जातं हे आता मला कळालं. वा, एवढं सुंदर जंगल आहे ना. अरे बापरे, केवढं आडवं पडलं या, त्याच्या खालून जायचं आता. चलो. अरे बापरे, केवढं मोठं झाड आहे. ओ my God, केवढं मोठं झाड आहे आणि ते पावसाने मध्येच पडलेलं आहे अशा पद्धतीने. आणि त्याच्या खालून आपल्याला प्रवास करून यावं लागतं. म्हणजे किती म्हणजे वाळून गेलंय ते आता, खूप वर्षापूर्वीच झाल्यामुळे ते त्याची खोडं जळून गेलेली आहे सगळी, त्यामुळे ते अगदी छोट्याशा वाऱ्यामुळे सुद्धा पडू शकतं अशा परिस्थितीचं ते झाड आहे. ह्या ठिकाणी सुद्धा खूप उंच होत. हे मला वाटतं आंब्याचं झाड आहे, बहुतेक आंब्याचंच झाड आहे ते. उंबराचं झाड आहे त्या साईडला, उंबराचं वगैरे झाड आहे. ह्या जंगलामध्ये असे भरपूर फळांचे पण झाडे आहेत आणि औषधी पण झाडे आहेत जी की आपल्या अ, अनेक आजारांवरती आपण घेऊ शकतो. मग ते ब्लड प्रेशर असेल, शुगर असेल किंवा एखाद्याला अ, मोडतोड झाली असेल तर त्याची हाडे वगैरे सुद्धा जोडून अ, देण्याचं एक औषधाचं झाड आहे, मी असं ऐकलं या जंगलातच. तर आपण पाहिलं नाही, आपल्याला माहिती पण नाही ते कशा प्रकारचं आहे, कसं दिसतं ते. आणि अजून एक प्रकारचं एक झाड आहे, अ, औषधीच झाड आहे, त्याला बोलतात की ते पान खाल्यानंतर अ, म्हणजे कुठलीही समजा तुम्ही गोड वस्तू खाली तिथे गोड लागत नाही आणि तिखट खाल्लं तर ते तिखट लागत नाही, असं कुठलं तरी एक झाड आहे. पण मला ते ऍक्च्युअली माहित नाही ना की ते कसं दिसतं, काय दिसतं, त्याचं नाव काय आहे. मी फक्त या याच्याबद्दल ऐकलं होतं. तर चला आता आपल्याला पुढे जायचंय, आपल्या थोडासा पॉइंट राहिलेला आहे आपला आपल्या लास्ट पॉइंट वरती जाण्यासाठी. तर चला.
मी हा काय म्हटली मी मम्मीकडे गेलती माहिती का ही अ- आधी आणि अ, ही हे हे कार्ट.
कधी गेलती? कधी गेलती? कधी गेलती?
आज म्हणजे का नाही काल. आम्हाला लय लांब आहे.
तर मित्रांनो, हा आहे आडराई जंगलाचा लास्ट पॉईंट. लास्ट पॉईंट म्हणजे असं म्हणता येणार नाही काही, पण तुम्ही असंख्य म्हणजे अगण्य जंगल आहे, तुम्ही कुठपर्यंतही भटकू शकता. पण एक आडराई जंगल जंगलचा हा एक लास्ट पॉईंट ठरवून दिलेला आहे. समोरच्या साईडला तुम्ही पाहत असाल तर हा डोंगर संपूर्ण सह्याद्रीचे जे डोंगर आहेत, म्हणजे समोरच्या साईडला हरिश्चंद्रगडाचा म्हणजे अपोजिट साईडचा आपण उभे आहेत. आणि हे असे इथल्या स्थानिक लोकांनी स्टॉल मांडलेले आहेत. मग तुम्हाला इथं मॅगी, बाजकं कणीस वगैरे असे भरपूर काही क खायला मिळेल. तर आपण ऑर्डर केलेली मॅगी आता तयार करायचं काम चालू आहे या मित्राचं. आणि आपण दोन मॅगी ऑर्डर केलेल्या आहेत. तुम्ही पाहू शकता यांच्याकडं भजी, मॅगी, चहा वगैरे सर्व काही मिळू शकतं तुम्हाला इथं. खाण्यापिण्याची सगळी सोय या ठिकाणी आहे. खरं तर संपूर्ण जंगलाचा ट्रेक करून खूप भूक लागली होती, त्यामुळे दोन मॅगी ऑर्डर केलेले आहेत आम्ही. ह्या म्हणजे इथं जे काही पदार्थ भेटतात ते खूप कॉस्टली असतात. म्हणजे एक कणीस पन्नास रुपयाचं तुम्हाला भाजून भेटतं, मॅगी एकाची पन्नास रुपयाला, पाण्याची बॉटलसुद्धा पन्नास रुपयाला भेटते. आणि साहजिक आहे, या लोकांचं कष्ट आहे त्यामागचे. एवढं पाच ते सहा किलोमीटर जंगल पार करून डोक्यावरती त्या वस्तू घेऊन यायच्या आणि त्या इथे आपल्यासाठी म्हणजे देण्यासाठी, आपल्याला मिळवण्यासाठी ते कष्ट करतात. तर साहजिक आहे, एवढे पैसे ते घेणारच.
मॅगी तयार होती तोपर्यंत आपण जाणून घेऊया ह्या आडराई जंगलाबद्दल. तर मित्रांनो, हे आडराई जंगल आणि हा लास्टचा पॉईंट आहे तो आडराई जंगलचा. इथे भरपूर स्थानिक लोकांनी आपले स्टॉल मांडलेले आहेत आणि हा जो तुम्हाला समोर दिसतो तो ओढा, तो अक वरून धबधबा खाली त्याचं पाणी येऊन छोट्याशा ओढ्यामध्ये रूपांतर होऊन आपल्या तिथं खूप पर्यटक आनंद लुटतात. आता आपली मॅगी तयार झालेली आहे आणि आपण आता मस्त मॅगीवरती ताव मारणार आहे. त्यानंतर मग आपण थोडंसं थोडंसं धबधब्याखाली जाणार आहे, थोडंसं हात पाय धुवून मस्तपैकी आपल्या आजच्या व्हिडिओची आणि आपल्या आजच्या ब्लॉगची सांगता करणार आहे. मस्तपैकी मॅगीवर ताव मारता मारता आपण जाणून घेतली आपल्या या स्टॉलवाल्या दादाची कथा, थोडीशी व्यथा. संपूर्ण पुनर् आपल्या घराच्या उपजीविकेचं साधन म्हणून हे ही लोक या स्टॉलवरच अवलंबून असतात. त्यामुळे कोणीही म्हणजे रेटच्या बाबतीत असेल, त्यांच्या कष्टाच्या बाबतीत असेल तर कोणीही शंका घेऊ नका. शेवटी त्यांच्या उपजीविकेचं एवढंच एक साधन आहे. ते आपले कष्ट करून आपले घर चालवतात, आपले कुटुंब चालवतात आणि त्यातून जो काही पैसा येईल त्यातून आपला शैक्षणिक काम असेल, मुलांची शाळा असेल, त्यातूनच सर्व काही भागवतात. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी अशा ठिकाणी आला तर नक्कीच अशा लोकांना थोडीशी मदत करत जा, जेणेकरून आपल्या हाताने त्यांना पण थोडीफार मदत मिळेल आणि त्यांच्या कुटुंबाला आपला हातभार लागेल. तर मित्रांनो, हा होता आपला आजचा ट्रेकचा लास्टचा पॉईंट, आडराई जंगलाचा लास्टचा पॉईंट. तर मित्रांनो, व्हिडिओ पाहत राहा. व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अजून नवनवीन अशा व्हिडिओ मी तयार करत राहील. थांबा थांबा, चाललं कुठं? अजून आपल्याला Kalu waterfall पाहायचा आहे. पूर्ण वॉटरफॉल पाहूनच मगच तुम्ही हा व्हिडिओ एंडिंग करा. तर चला, आपल्याबरोबर राहा, आपल्या व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि एक सबस्क्राईब नक्कीच करून जा.
तर मित्रांनो, आपण आता आहोत Kalu waterfall. तुम्ही पाहू शकता हा व्ह्यू. पावसाला थोडी थोडी सुरुवात झालेली आहे, त्यामुळे आता थोडासा हा व्ह्यू इतका सुंदर दिसतोय ना. मागे दिसतो हा Kalu waterfall. वाव, म्हणजे काहीतरी लाजवाबच या. तर तुम्ही येत असाल तर नक्की या, भेट द्या, पण पावसाच्या वेळेस व्यवस्थित या. हो माय गॉड, स्वर्ग आहे स्वर्ग.
तो रौद्र काळू धबधबा सह्याद्रीच्या अफाट कड्यावरून खाली कोसळताना पाहताना डोळे अगदी मंत्रमुग्ध होऊन गेले होते.